आदिवासी विकास विभागाच्या सर्व योजनांची अंमलबजावणी 6 महिन्यांच्या आत करण्यात यावी, या प्रमुख मागणीसाठी भिल समाज विकास मंचाच्या वतीने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. आदिवासी समाज अनेक योजनांपासून वंचित असून प्रकल्प कार्यालयाकडून प्रकरणे वेळेत पूर्ण होत नसल्याने आणि अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने समाजाचा विकास खुंटला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यासोबतच आदिवासी विधवा महिलांच्या मुलामुलींना शिक्षण व आरोग्यासाठी मानधन, परराज्यात जाणाऱ्या कामगारांचा विमा, सौरऊर्जा प्रकल्प उभारून वीज बिलातून मुक्तता आणि न्यूक्लिअर बजेट योजनेचा आराखडा स्थानिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन तयार करावा, अशा विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्यासह बापू ठाकरे, अशोक सोनवणे, किरण चित्ते, जिभो अहिरे, कालू मोरे, महेंद्र मालचे, विष्णू ठाकरे, एकनाथ ठाकरे, शांताराम सोनवणे, रामभाऊ मालचे, महेंद्र मालचे, प्रल्हाद सोनवणे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आपकी जय जवाहर जिंदाबाद. मी दीपक आरे. आज आम्ही सन्मान्य प्रकल्पाधिकारी साहेब धुळे, आदिवासी विकास विभाग यांना आम्ही पत्र दिलं, लेखी निवेदन का ज्या शबरी महामंडळाची योजना असतात, जसे किराणा असेल, ढाबा असेल, स्टॉल असेल, ते 6 7 7 8 एक एक दीड दीड वर्षापासून लोकांची प्रकरणं पेंडिंग आहेत, ते तात्काळ मिळावेत. दुसरी योजना अशी होती की जे आदिवासी वस्त्या आहेत, धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि शिंदखेडा तालुका, जिथं जिथं आदिवासी वस्ती आहे तिथं सौर ऊर्जाचा प्रकल्प उभारून आम्हाला वीज आदिवासी विभागामार्फत देण्यात यावी, जेणेकरून आम्ही वीज मुक्त होऊ. आणि वीजचा जो भारा असतो प्रायव्हेट कंपनीला दिल्यामुळे आज आम्हाला वीज भरणे शक्य नाही आदिवासी समाजाला. आणि दुसरं तिसरा असा मुद्दा का जो आदिवासी समाज आज बाहेर गेलेला आहे, ऊसतोडीला बाहेर जातोय, त्याच्या आदिवासी विकास विभागाकडून विमा काढून देण्यात यावा, जेणेकरून काही घातपात झाला, योगायोग आहे, नैसर्गिक आपत्ती आली, त्या विमा काढून त्याला भरपाई मिळावी. त्याच्यात प्रत्येकी महिला, पुरुष, विद्यार्थी असेल त्याचा विमा काढण्यात यावा, असं आम्ही आज सन्माननीय प्रकल्पाधिकारी साहेबांना लेखी निवेदन दिलं. अशा अनेक मागण्याचे आम्ही निवेदन दिलं आज. आपली जय जवाहर जिंदाबाद.